हॅलो मित्रांनो, मी पूजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज रेसिपी आणली आहे, शिळ्या चपात्यांची रेसिपी आहे. त्यासाठी कढीपत्ता घेतलेला आहे, दोन बटाटे घेतलेले आहे, एक कांदा आणि हिरवी मिरच्या घेतलेला आहे. चला तर बघूया ही रेसिपी कशी आहे. त्यानंतर त्याआधी मी बटाटे बारीक चिरून घेणार आहे, कांदा बारीक चिरून घेणार आहे, मिरच्या पण बारीक कापून घेणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, कांदा परताय ठेवलेला आहे. कांदा परतून घ्यायचा आहे आधी चांगला. तर कांदा परतून घेऊया आपण.
बंगले मागं चाल.
खूप सोपी रेसिपी ही. रेसिपी बनवाय पण सोपे, खूप सोपी आहे आणि नाश्त्यासाठी खूप म्हणजे चांगली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्की बनवा ही रेसिपी. आणि साहित्य पण जास्त लागत नाही याला. त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकू आपण,
दादा बाई भू बाई मोठी भू कुठे दादा मम्मी तू लागला कुठून दादा.
थोडंसं तेल टाकूया, चांगलं परतून घेऊया.
अरे
त्यानंतर परत तेल टाकूया. नंतर शेंगदाणे टाकूया आपण. हे बघा, थोडेसे शेंगदाणे टाकूया.
कच्ची दादा कच्ची
नक्की ट्राय करून बघा तुम्ही, खूप सोपी रेसिपी आहे.
कच्ची आणले काय कच्च्या चमचे दिया चमचा
आणि प्रत्येकाला हा प्रश्न पडतो का शिळ्या चपात्या आहे, आता काय करायचं, फेकून तर दिवशी वाटत नाही आणि आता काय करायचं ह्या चपात्यांचं.
दुसरा तू दुसरा
तर नक्की ही रेसिपी बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल.
दुसरा का
मिरच्या टाकूया थोड्याशा, खूप जास्त नाही टाकायच्या, चवीनुसार चवीच्यासाठी मिरच्या टाकायच्या थोड्याशा.
मोठं दादा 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 भेटला.
हे झाल्यानंतर जिरे टाकूया थोडेसे.
नंतर मोहरी टाकूया. नंतर थोडंसं कलर येण्यासाठी हळद टाकूया. लई नाही टाकायची, थोडीशी टाकायची आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकूया, परत थोडंसं तेल टाकूया. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी पर खूप सोपी रेसिपी आहे, नाश्त्याला सुद्धा खूप छान आहे. बटाटा टाकल्यानंतर चांगलं परतून घेऊया परत. हे झाल्यानंतर दीड तांब्या पाणी टाकूया आपण. चवीनुसार मीठ टाकूया. हे बघू शकता तुम्ही, छान अशी उकळी आलेली आहे याला. आता आपण याच्यात जे बारीक चपातीचे तुकडे केलेले आहेत ते टाकूया. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता बारीक तुकडे केलेले आहे चपातीचे. लय मोठे पण नाही, लय छोटे पण नाही केलेले, मध्यम करायचे आहे. तर आपण याच्यात टाकूया. याला उकडेल चपात्या असं म्हणतात. या रेसिपीचं नाव आहे उकडेल चपात्या. आता हे चांगलं शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघू शकता आपली रेसिपी तयार झालेली आहे. खूप छान दिसते, खायला पण खूप स्वादिष्ट असते. तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा.